उदय आनंदराव माळवे राहणार वंजारवाडी यांच्याकडून घेतलेले व्याजाचे पैसे देण्याकरिता वारंवार जातीवाचक शिवेगाळ करून कुटुंबाला मारण्याची धमकी देऊन त्रास देत असल्याने त्या त्रासाला कंटाळून दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी नातू प्रसाद उमापे याने दोरीने गळफास घेऊन मयत झालेला आहे. अशी फरियाद मयताची आजी सुगंधा अंकुश उमापे यांनी दिल्याने बी एन एस महाराष्ट्र सावकारी प्रतिबंध अधिनियमन कलम व अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियमन एकोणीसशे एकोणनव्वदच्या कलमांतर्गत औंध पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे त्रेपन्न पर दोन हजार पंचवीस हा दाखल करण्यात आलेला आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास रणजित एन सावंत माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी दहिवडी कॅम्प वडूज हे करत आहेत.
आजी, नाव सांगा तुमचं.
माझं सुगंध अंकुश उमापे.
सतरा तारखेला तुमच्या नातवानं काहीतरी गळफास लावून पिपरणी झाडाला आत्महत्या केली होती असं काहीतरी माहिती लागली होती.
हां हो.
तर नक्की काय प्रकार झाला होता?
काय नाही, आमच्या घरात तर काय झालेलं नाही. तो बाहेर ना आला, ती डायरेक्ट इथं उभा राहिला आणि इथनं तो तकडच गेला डायरेक्ट साडेबारा एकच्या दरम्यान.
हां.
एकच्या दरम्यान गेला तो. ती शेवट अडीच तीन वाजताच आम्हाला हे कळलं. हो, आमची लय धावपळ, आता मी एकटीच पळणार आहे.
पण त्यावेळी ते उमेश उमापे म्हणून जे आहेत त्यांनी काहीतरी औंध पोलीस स्टेशनला फिर्याद दिली होती, आत्महत्या केली वगैरे.
हा. बर.
त्याच्यानंतर तुम्ही चार दिवसानं काहीतरी जाऊन औंध पोलीस स्टेशनला जबाब दिले.
ती जबाब दिल्या तयार.
बरं, नक्की प्रकार काय घडला होता? ते कोण व्यक्ती होती ज्याने ते व्याजाचा विषय होता तुमचा पैशाचा नातवाचा?
आनंद मा- आपलं काय ते उद्धव माळवेच.
उदय माळवे.
हां.
हां, कुठला आहे देव?
ते ते ह्याचा वंजारवाडीचा.
हां.
हां, मी त्याच्या घरी गेली होती.
हां.
एक बार मोबाईल घेतला म्हणून घरी गेली मोबाईल आणायसाठी मी.
हं.
तर तो म्हणला गाडी तरी ठेव नाहीतर मोबाईल तरी ने. तर म्हणलं दादा, म्हणलं मी काय बी करून तुम्हाला मी आपले पैसे देईन म्हणलं, पण वाय दमधारा. तर मग मी बोरमाळ मोडली आणि पंधरा हजार रुपये दिलं. परत तो पोराला म्हणला याच दिलंच ही मुदल कवा द्यायचा आहे सांग. आणि पोराला आडवीत होती सारखी तिथं आणि सारखा धमक्या द्यायचा. दुसऱ्या पोराला पण धमक्या द्यायचा. अक्षर अर्धा अक्षर देखील सांगितलं नाही तेवढं म्हणायचा माझा मोबाईल घेतला आणि माझी गाडी घेतली.
बरं, ज्या व्यक्तीच्या विरोधात तुम्ही जा जबाब दिला ते उदय माळवे म्हणून, तर ती व्यक्ती इथं घरी कधी आली होती का तुमच्या?
हो. हो. एक बार आली होती, दोघं जण आली होती बघा. दोघं जण आली आणि कुठं आहे म्हणून विचारलं मला.
हं. हं.
तर म्हणलं भाऊ नाही की व इथं तो कुठं बाहेर गेला असेल नाही तर वाजवाय गेला असेल असं मी आपली म्हणली त्यासनी.
हं.
हो. हां, तर ते पळशीच्या रानात देखील त्याला मागणं जाऊन गाठला, दुसऱ्याच्या गाडीवरून निघाला होता वाजवायला तो. तर तसं गाठवून परत त्यानं त्यानं तो मोबाईल घेऊन माघारी आला त्याचा.
मग काय केलं?
हो, मग दुसऱ्या दिवशी मी त्याच्या घरी गेली.
हां.
घरी गेल्यावर मग तो म्हणे की गाडी तरी ठेवू नाही तर मोबाईल तरी ठेवू, असा मला म्हणायला लागला.
हां. हां.
मग काय करायचं मग आता? आम्हाला त्याच्याशिवाय कोण होतं का सांगा बरं? मी कोणाकडं आता मी बघायची सांगा बघू बरं. बिना आई बापाचं होतं. मी लहानाची थोर केली, शेवट माझ्या नशिबाला हे आणलं.
आता तुमच्या कुटुंबात कोण कोण आहे इथं?
कोण नाही, मी आम्ही दोघं नवरा बायको, एक पंधरा सोळा वर्षाचा पोरगा, त्याचा भाऊ आहे.
तुमचं मालक काय करते ते?
काय आता हे बसूनच घ्यायचं असं. भाऊ पहिला व्यवसाय करत होतो वाजवण्याचा.
आता कमवतं तुमच्या घरात कोण?
कोण नाही, तोच होता करत होता, तोच आम्हाला शहरात शिडे चार रुपये आणून देत होता आपला.
मग तुम्ही आता जाऊन तक्रार दिलेली आहे पोलीस स्टेशनमध्ये.
हो, दिली की. त्याला सारखा माझ्या पोराच्या मागे लागला होता तो.
Police station police स्टेशनला
मग त्याने असं करून घेतलं. इथं आल्यावर तो तकडं आल्यावर एक दीड वाजता आल्यावर तीन वाजता आम्हाला कळलं असं असं केलं म्हणून. आमची धावपळ झाली. मग कोण माझं पळणार नाही, मी एकटी किती पळून पळून पळत.
पोलीस स्टेशनला
आम्हाला आपला न्याय काहीतरी मिळावा आपला.
पोलीस.
हो, पोलीस स्टेशन.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.